नमस्कार मंडळी, welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वांग्याचे काप. जर तुम्हाला वांग्याचं कालवण, वांग्याची भाजी किंवा भरली वांगी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करा रेसिपी. चला तर मग बघूया आपण काय काय साहित्य लागणार आहे. इथे आपण हिरवी अशी वांगी 3 घेतलेली आहेत. आता मी गावी गेलेली तिकडनंच मस्त मावशीच्या शेतातली ही वांगी आहेत. सो आपण ही 3 वांगी घेतलेली आहे. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, 10-12 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, आलं, अर्धी फोड लिंबू आणि रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. सो आपण आता ही वांगी मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याचे आता देठ आपण काढून घेणार आहोत आणि याचे काप करणार आहोत. हे बघा, असे आपण याचे काप करून घेतलेले आहेत सुरीच्या साहाय्याने. असे मस्त झालेले आहेत आपले काप, तुम्ही बघू शकता. ह्या साईजचे आपण काप करणार आहोत. हे बघा, एवढी साईज ठेवायची आहे. आणि आपण जे कोथिंबीर मिरची घेतलेलं त्याचं हे वाटून आपण पेस्ट केलेली आहे. त्याच्यातच लिंबू पिळलेलं आहे वाटणामध्ये, म्हणजे सगळे ते कापांना बरोबर लागेल आंबटपणा. सो असं हे आपण वाटण पेस्ट केलेली आहे हिरव्या मिरचीची वगैरे, ती आपण आता याला लावून घेणार आहोत. अशी हाताने पूर्ण लावायची आहे, पसरवायचं आहे ते वांग्यावरती, जेणेकरून सगळीकडे लागेल. तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर तुम्ही फिश फ्राय खायचं विसरून जाल, इतकी छान लागतात हे कापं वांग्याचे आणि एकदम कुरकुरीत होतात आणि एकदम झटपट रेसिपी आहे, जास्त काही याला वेळ लागत नाही. जर तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही हे वाटण म्हणजे आपण जी पेस्ट केली ती करायची पण गरज नाही आहे. लाल तिखट आणि लसूण खिसून टाकला तरी पण चालतं, पण आपल्याला वेळ होता म्हणून आपण पेस्ट केलेली आहे हिरव्या मिरचीची. सो आपण असं एक एक सगळं लावून घेणार आहोत याला. हे बघा, लाल तिखटचं पण छान लागतात, पण जे हिरव्या मिरचीची जी टेस्ट असते ना ती अप्रतिम आहे. आता आपण हे सगळे एक एक करून सगळे असे लावून घेणार आहोत आणि मग शॅलो फ्राय करणार आहोत. हे बघा, आता साईडला आपण थोडा बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, आता सगळे हे आपले लावून पेस्ट झालेली आहे. आता आपण एक एक करून रव्यामध्ये बुडवणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं लावून घ्यायचं आहे.
असं चांगलं दाबून दाबून त्याला रवा लावायचा आहे, जेणेकरून तुमचा रवा तेलामध्ये पडणार नाही आणि त्याला बाइंडिंग छान बसेल. ह्याच्यामुळे रव्यामुळे काय होतं, कुरकुरीपणा यायला मदत होते. तुमचं हे दिवसभर पण राहिलं ना वांग्याचे काप तरी पण तुमचे कुरकुरीतच लागणार आणि असं वाटणार नाही तुम्ही की हे वांग्याचे काप खातात, इतके छान लागतात. अशा पद्धतीने आपण हे सगळे कापला रवा लावून घेणार आहोत आणि मग एकदा शॅलो फ्राय करणार आहोत. आणि हो, मी सांगायला विसरली, जेव्हा आपण जी पेस्ट केली होती त्याच्यामध्येच आपण मीठ, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता हे रव्यामध्ये पण आपण थोडं मीठ टाकलेलं आहे वरच्या आपल्या कोटिंगला छान त्याची टेस्ट येण्यासाठी. सो असं आपण हे सगळं लावून घेणार आहोत. आता आपण इथे लोखंडाच्या तव्यामध्ये आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्याची एक टेस्ट अजून त्याच्यामध्ये उतरेल. सो आपण इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. आता आपण एक एक करून हे वांग्याचे काप तव्यामध्ये ठेवणार आहोत. हे बघा, खूप झटपट रेसिपी आहे. सकाळी जर टिफिनला तुम्हाला करायला काही भाजी नसेल तर तुम्ही हे पण करू शकता. खूप लवकर फटाफट होतात. असे आपण ठेवलेले आहेत वांग्याचे काप. आता 5 मिनिटांनंतर आपण ह्याला पलटी करणार आहोत. असं बाजूनी थोडंसं तेल सोडायचं आहे. हे बघा, याच्यासाठी फिश फ्रायला तरी खूप जास्त वेळ लागतो, ह्याला जास्त वेळ लागत नाही आहे. हे बघा, 5 मिनटं झाल्यानंतर आपण ह्याला पलटी केलेला आहे. असा कलर आलेला आहे त्याचा. त्याचा कुरकुरीतपणा दिसत असेल तुम्हाला आत्ताच, अजून तर व्हायचे बाकी आहेत. इकडे मावशीकडे हे वांगी खूप फेमस आहेत. आमच्या पूर्ण रिलेटिव्समध्ये हे वांगी सगळ्यांना दिली जातात. खूप छान आहे याची टेस्ट वांग्यांची, सगळ्यांना खूप आवडतात. सो आता मी गेलेली गावी तर मी पण घेऊन आलेली, तिने मला दिलेली. तर त्याचा आम्ही एकदा भाजी केली वांग्याची आणि म्हटलं जरा आपण काहीतरी वेगळं करूया म्हणून वांग्याचे काप करतोय आता. तर आपले हे वांग्याचे काप रेडी आहेत. टोटल आपल्याला 15 मिनटं गेलेली आहेत. लो टू मीडियम गॅसवरती आपण हे फ्राय केलेले आहेत. चला तर मग आपण सर्व करूया. हे बघा किती छान दिसत आहे, तुम्हाला दिसत असेल. त्याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, किती क्रिस्पी वाटतंय.
आणि खूप छान यम्मी यम्मी दिसत आहेत. हे तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खाऊ शकता किंवा अशीच जेवणाबरोबर तुम्ही तोंडी पण लावू शकता. खूप अप्रतिम झालेले आहेत. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर तुम्हाला रोज वांगं वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, till then take care, bye.